नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 19.1 सोडविणार आहोत. सोडूया. पहिलाच प्रश्न, 3 किलोग्रॅम व 15 ग्रॅम यांचे गुणोत्तर किती? गुणोत्तर काढण्यासाठी दोघांचे एकक सारखे असणे आवश्यक आहे. येथे किलोग्रॅम आहे, येथे ग्रॅम आहे. एकतर आपल्याला किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये करावे लागेल किंवा ग्रॅमचं किलोग्रॅममध्ये करावे लागेल, तरच गुणोत्तर काढता येते. कॅल्क्युलेशनला जे सोपं आहे ते रूपांतर करायचं आपण. 3 किलोग्रॅम याचे ग्रॅम करता येतील आपल्याला. 3 किलोग्रॅम, किलोग्रॅम म्हणजे ग्रॅम किती होतील? 3000 होतील, बरोबर आहे, कारण एका किलोग्रॅममध्ये 1000 ग्रॅम असतात. त्याप्रमाणे हे 3000 ग्रॅम होतील. 3 किलोग्रॅमचे 3000 ग्रॅम होतील. 3 किलोचे 3000 ग्रॅम आणि 15 ग्रॅम, 15 ग्रॅम यांचा आपल्याला गुणोत्तर घ्यायचं म्हणजे भागाकार घ्यायचा आहे. 3 किलोग्रॅम आणि 15 ग्रॅम म्हणजे काय, 3000 ग्रॅमला आपल्याला 15ने भागावे लागेल. तर काय येईल पा, काटाकाटी करू, 15 दोन्ही 30, 0 0 म्हणजे 200 राहील आणि छेदामध्ये काय राहील, 1 राहील, बरोबर आहे. म्हणजे हे आपण असं लिहू शकतो 200. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. 3ला आपण राऊंड करणार. नेक्स्ट, 50 मिलीलिटर गुणिले 40 म्हणजे किती हेक्टोलिटर? येथे मिलीलिटर आहे आणि हेक्टोलिटर आहे, म्हणजे आपल्याला रूपांतर करावे लागेल. हेक्टोलिटरमध्ये मिलीलिटरचं आपल्याला रूपांतर करावे लागेल. प्रथम आपण गुणाकार करून घेऊ. हा 50 मिलीलिटर गुणिले 40, 50 मिलीलिटर आहेत आणि गुणिले 40 म्हणजे किती होतील? 50 गुणिले 40 म्हणजे काय होईल? 2000. हे काय होतील? मिलीलिटर, एवढे मिलीलिटर, मिलीलिटर याचे आपल्याला हेक्टोलिटर करायचे आहेत. आता त्यासाठी आपल्याला हा टेबल पाठ असणं आवश्यक आहे. पहा, येथे टेबल कसा आहे, किलो, हेक्टो, डेका आणि येथे ग्रॅम, लिटर किंवा मीटर, येथे डेसी, सेंटी, मिली या सिक्वेन्सने लक्षात ठेवायचं. वजन असेल तर ग्रॅममध्ये, द्रव पदार्थ असेल, पातळ पदार्थ असेल तर पाणी, डिझेल, रॉकेल, पेट्रोल हे लिटरमध्ये आणि अंतर असेल तर मीटरमध्ये. तर हे तीन शब्द या शब्दांच्या अगोदर येतात, किलोग्रॅम, हेक्टोग्रॅम, डेकाग्रॅम किंवा किलोलिटर, हेक्टोलिटर, डेकालिटर. अंतर असेल तर डेसीमीटर, सेंटीमीटर, डेकामीटर, मिलीमीटर याप्रमाणे हे आपले 3 युनिट येतील आणि हे 3 शब्द सर्वांना कॉमन येतील, फक्त या शब्दांच्या अगोदर लागतील हे शब्द. ही सिक्वेन्स पाठ करायची. ह्या एककाच्या डाव्या साईडला 3 आहेत आणि उजव्या साईडला 3 आहेत.
Kilo, hecto, deca, deci, centi, milli ह्या सिक्वेन्सने लक्षात ठेवायचे. तर आपल्याला काय करायचं आता कन्वर्ट करायचं पहा. 2000 मिलीलिटर आहेत, मिली आहेत, किती आहेत? 2000, 2000 मिली आहेत, बरोबर आहे. आपल्याला काय करायचं आहे? हेक्टोलिटरमध्ये करायचं आहे. आता हेक्टोलिटर, हेक्टो कुठे येते? येथे आहे, लिटर घेतलेलं आहे आपण. आता हेक्टोलिटर म्हणजे येथे काय लिहिणार आपण? 2000. आणि आता हे मिलीलिटर 2000 आहेत आणि हेक्टोलिटर आपल्याला 2000 कन्वर्ट करायचे आहेत. तर आता या साईडकडून म्हणजे उजव्या हाताकडून आपण जर डावीकडे जात असेल तर भागाकार करायचा पहा. म्हणजे एक घर, हे 2, हे 3, हे 4, पाचवं घर आहे, बरोबर आहे. म्हणजे याला काय करायचं? 10च्या पाचव्या घाताने म्हणजे किंवा एकावर 5 शून्य द्यायचे. एवढे काय होतील? हे हेक्टोलिटर होतील. येथून घर मोजायचे, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं. हा नंबर कसा झालेला आपला आता? 2000 मिलीलिटरचे हेक्टोलिटर किती झालेत? 2000 भागिले 10चा पाचवा घात किंवा एकावर 5 शून्य. म्हणजे हे कसं होतील पहा आता, 2000 भागिले 10चा पाचवा घात किंवा एकावर 5 शून्य, बरोबर आहे. 3 0 कॅन्सल, काय राहील? 2 भागिले 100 राहतील. 2 भागिले 100 म्हणजे काय आता 1 भागिले 50 होईल, किंवा हाच भागाकार करता येईल, हे करायची गरज नाही. 2ला 100ने जर डिवाईड केला आपण तर उत्तर काय येईल? 0.02 येईल, बरोबर आहे. हा भागाकार घेतला तर 0.02 येईल, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला 7,58,237 सेंटीग्रॅमचे रूपांतर करायचे हेक्टोग्रॅममध्ये, सेंटीग्रॅमचं रूपांतर करायचे हेक्टोग्रॅममध्ये. तर आता पहा, सेंटीग्रॅम दिलेले, बरोबर आहे, म्हणजे किती आहे? 75 82 37 सेंटीमध्ये आहे. इथे लिहू आपण 75 82 37. याचं आपल्याला रूपांतर काय करायचं आहे? हेक्टोग्रॅममध्ये. हेक्टो कुठे? येथे आहे, म्हणजे हेक्टो येथे आहे. आपण उजव्या हाताकडून डाव्या हाताकडे चाललो, म्हणजे या साईडने या साईडला जायचं आपल्याला, तर आपण काय करणार? भागाकार. जर या साईडकडून आपण इकडे आलो तर गुणाकार करायचा आहे. येथे आपण किती घरं पुढे आता सेंटीपासून हेक्टो किती दूर आहे? 1 2 3 4 घर दूर आहे, बरोबर आहे. म्हणजे येथे काय येईल? नंबर जशाच तसा 75 82 37. किती घर आहेत? 1 2 3, चौथं घर आहे. म्हणजे आपण याला काय करणार? 10च्या चौथ्या पॉवरने भागणार किंवा एकावर 4 शून्य या संख्येने आपण त्याला डिवाईड करणार, तर ते होतील आपले हेक्टोग्रॅम. तर येथे पहा आता म्हणजे 75 82 37 याला 10च्या चौथ्या घाताने म्हणजे एकावर 4 शून्याने आपण डिवाईड करणार. तर आता पहा, पॉईंट येथे, या संख्येला पॉईंट नाही, या संख्येला पॉईंट नाही, म्हणजे पॉईंट काय असतो? सगळ्यात शेवटी असतो, बरोबर आहे. आता हे 4 0 कॅन्सल केले तर आपलं उत्तर येऊन जाईल, म्हणजे या संख्येला ह्या 10,000ने भागितल्यासारखं होऊन जाईल. तर त्यासाठी हा पॉईंट आपण काय करू, येथे आणावं लागेल एकच्या ठिकाणी, म्हणजे 1 2 3 4 घरं पुढे आणावं लागेल, बरोबर आहे, 4 घरं. तर मग हा पॉईंट पण काय होईल, 4 घरं मागे जाईल, 1 2 3 4, म्हणजे 8च्या नंतर येईल, म्हणजे कुठे येईल, 5 आणि 8च्या मध्ये येणार आहे, म्हणजे 75.82 हे उत्तर येईल आपलं, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला किलोग्राम आहे, हेक्टोग्राम आहे, डेकाग्रॅम आहे. सर्वांचं रूपांतर आपल्याला ही बेरीज वजाबाकी घेऊन डेकाग्रॅममध्ये रूपांतर करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे सर्व एकक डेकाग्रॅममध्ये कन्वर्ट करावे लागतील. प्रथम आपण काय करू, 6.02 किलोग्रॅम आहे, किलोग्रॅम याचे डेकाग्रॅम किती होतील आपण कन्वर्ट करू. आता पहा, आपला तक्ता किलोग्रॅम आहे, किलो येथे आहे, किती आहेत 6.02, म्हणजे किलोमध्ये आपण जर 6.02 लिहिले तर आपल्याला काय करायचं आहे, डेकाग्रॅममध्ये, आपलं ग्रॅमचं एकक आहे, डेकामध्ये करायचं आपल्याला. डेका किलोपासून डेका किती दूर आहे, येथे आहे, म्हणजे एक दुसरं घर आहे, म्हणजे आपण उजव्या हाताकडे चाललो तर काय करायचं आहे, या साईडला जात असेल तर गुणाकार करायचा आहे, म्हणजे 6.02 गुणाकार कितीने करायचा, किती घरं आहेत, 1 2, म्हणजे 10च्या दुसऱ्या पॉवरने किंवा एकावर 2 शून्य यांना आपल्याला गुणाकार करायचा आहे. याला 10ने तर येथे 100ने, म्हणजे काय येईल ते 6.02 गुणिले 100 होतील. हा भागाकार काय येणार आहे, 602 हे 2 0 वाढतील आणि 0.12 12 म्हणजे काय होईल 602, बरोबर आहे. हे काय होतील, डेकाग्रॅम होतील, डेकाग्रॅम होतील हे, म्हणजे याचं रूपांतर आपण डेकाग्रॅममध्ये केलं. आता या संख्येचं आपण रूपांतर डेकाग्रॅममध्ये करू, तर काय ते 9.7 हेक्टोग्रॅम आहेत, 9.7 हेक्टोग्रॅम आहेत, हेक्टोग्रॅम. याचं आपल्याला काय करायचं आहे, डेकाग्रॅम. आता पहा, हेक्टो कुठे येथे आहे 9.7, हेक्टो येथे आहे 9.7. आपल्याला काय करायचं आहे, डेका करायचं आहे, डेका येथे आहे, म्हणजे या घरापासून हे घर पहिलंच आहे, म्हणजे आपण काय करणार, 10ने गुणाकार करणार, गुणिले 10. येथे आलं असतं तर 100, येथे आलं असतं तर आपण 1000ने गुणाकार केला असता. आपण उजवीकडे गेल्यामुळे गुणाकार करणार 9.7 गुणिले 10, म्हणजे हे काय होतील 9.7 गुणिले 10 म्हणजे किती येईल, 97 होईल, बरोबर आहे. हे काय येतील, डेकाग्रॅम येतील, आता हे डेकाग्रॅममध्ये दिलेलं आहे आपल्याला, आपल्या डेकामध्येच करायचं आहे, हे पण डेकाग्रॅममध्ये दिलेलं आहे, त्यामुळे याचं काही रूपांतर करायची गरज नाही. तर आता आपण आपल्याला काय सांगितलेलं आहे, ह्या दोघांची वजाबाकी 6.02 किलोग्रॅम, त्याचं उत्तर काय आलेलं आहे डेकामध्ये 602 आलेलं आहे, बरोबर आहे. आणि हे आलेलं आहे 97, दोघांची वजाबाकी मायनस 97, म्हणजे 602मधून आपण 97 वजा करणार तर काय येईल, 12तून 7 गेले 5, इथं 0, इथे 5, 505 येईल, बरोबर आहे. नंतर आपल्याला यामध्ये ॲड काय करायचं आहे, नंतर ॲड करायचे आहेत 4.5, 4.5 ॲड करायचे आपल्याला, 4.5 ॲड करायचे आहेत, पॉईंट खाली पॉईंट, बरोबर आहे. हे 5 9 पॉईंट येथे 0 आणि 5, 509.5, 509.5 म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, 5 मीटर लांबीच्या तारेची किंमत 80 रुपये आहे, तर 1 डेसीमीटर तारेची किंमत किती? येथे मीटर आहे, येथे डेसीमीटर आहे, त्यामुळे ह्या मीटरचं रूपांतर आपण डेसीमीटरमध्ये करू. 5 मीटर दिलेले, 5 मीटर, याचे डेसीमीटर किती होतील पहा, मीटरमध्ये दिलेलं आपल्याला, हे मीटर येथे आहे, 5 मीटर दिलेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे, डेसी करायचं आहे. आपण उजवीकडे जात आहोत म्हणजे काय, पहिलंच घर आहे, त्यामुळे येथे आपल्याला 10ने गुणावे लागेल, बरोबर आहे. म्हणजे 5 गुणिले 10 हे काय होतील, 5 गुणिले 10 डेसीमीटर होतील, डेसीमीटर होतील हे. 5 गुणिले 10 म्हणजे 50, 5 मीटर म्हणजे 50 डेसीमीटर होतील, 50 डेसीमीटर. आता आपल्याला म्हणजे 50 डेसीमीटरची किंमत 80 रुपये आहे, बरोबर आहे. तर एका डेसीमीटरची किती हे काढता येईल आपल्याला. आता 50 डेसीमीटरची किंमत किती आहे, 80 रुपये आहे, तर एका डेसीमीटरची किंमत किती, तिरपा गुणाकार 1 गुणिले 80 म्हणजे 80 भागिले 50 करावे लागेल, 0 0 कॅन्सल, म्हणजे 8ला 5ने भागावे लागेल. तर उत्तर काय येईल, 5 1 5 आणि 5 सख 30, 1.6 येईल. 1.6 उत्तर आपलं 1.60 आहे, इथे 0 आपण लिहू शकतो, म्हणजे काय येईल 1.60 रुपये, 1 रुपये 60 पैसे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे ग्रॅम आहे आणि येथे किलोग्रॅम आहे. आपल्याला हा गुणाकार करायचा आहे. 8 ग्रॅम गुणिले 3 म्हणजे काय होईल, 8 ग्रॅम गुणिले 3 म्हणजे 24 ग्रॅम होतील, बरोबर आहे. एकूण ग्रॅम होतील आपले 24, म्हणजे किती किलोग्रॅम. आता हे 24 ग्रॅमचे आपल्याला किलोग्रॅममध्ये रूपांतर करायचं आहे. 24 ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम, तर आपण ग्रॅम येथे आहे, किती पाहिजे आपल्याला? 24 ग्रॅम. किती किलोग्रॅम करायचे आहेत? किती घर दूर आहे? किलो येथे आहे, 1 2 तिसरं घर आहे, म्हणजे आपण या साईडला आलो डाव्या साईडला, तर आपण काय करणार? भागाकार. किती घर आहेत? 1 2 3, म्हणजे याला आपण काय करणार? 10च्या तिसऱ्या पॉवरने किंवा एकावर 3 0 म्हणजे 1000ने आपण डिवाईड करणार. म्हणजे काय होईल? 24 भागिले 1000. हा भागाकार करायचा आहे. येथे 3 0 आहेत, हे 3 0 कॅन्सल केले, येथे 1 आणला आपण तर भागाकार केल्यासारखं होईल. म्हणजे हा पॉईंट येथे आपला सगळ्यात लास्टला पॉईंट असतो 1च्या ठिकाणी, म्हणजे किती घरं येईल आपण? 1 2 3, 3 घरानंतर आणला आपण पॉईंट, बरोबर आहे. पॉईंट येथे आला तर हे काय होईल? फक्त एकच राहील येतं आणि हा पॉईंट 3 घरं पुढे, 1 2, तिसरा अंक नाही आहे म्हणून 0 घेऊ आपण, 1 2 3 आणि पॉईंट येथे देणार, म्हणजे काय येईल ते? 0.024, बरोबर आहे. भागिले 1 म्हणजे काय? 0.024. हे काय होतील? किलोग्रॅम होतील, किलोग्रॅम होतील हे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला 40 किलोग्रॅम आहेत, येथे ग्रॅम आहेत आणि आपल्याला रूपांतर करायचे आहे किलोग्रॅममध्ये, म्हणजे येथे किलोग्रॅम आहेत परंतु येथे ग्रॅम आहेत, मग आपण येथे किलोग्रॅम आहेत, येथे आपण किलोग्रॅम करूत, म्हणजे 750चे किलोग्रॅम किती होतात ते आपण रूपांतर करू. 750 ग्रॅम आहेत, बरोबर आहे. तर याचे किती होतात किलोग्रॅम ते पाहू आपण. ग्रॅममध्ये आहे, हे ग्रॅम येथे आहे, किती आहेत? 750. आपल्याला किलोग्रॅम करायचे, किलो येथे आहे, कितवं घर आहे? 1 2 तिसरं घर आहे, म्हणजे 750ला आपण डाव्या हाताकडे जात आहोत, याचा अर्थ भागाकार करावा लागेल. 1 2 3 घरं, म्हणजे एकावर 3 शून्याने भागायचं आपल्याला. 750 भागिले 1000 म्हणजे हे काय होतील? 750ला 1000ने भागावे लागेल, हे होतील किलोग्रॅम, किलोग्रॅम. पहा 0 0 कॅन्सल होईल, बरोबर आहे. म्हणजे काय राहील? 75 भागिले 100. 25नं जर आपण भाग दिला, 25 त्रिक 75, 25 चौक 100 होईल. आणि 3/4 याची किंमत किती असते हे माहिती आहे आपल्याला, म्हणजे पाऊण म्हणजे काय? 0.75. हे काय होतील? किलोग्रॅम, किलोग्रॅम येतील. आता पहा दोन्ही पण आपले एकक आपले सारखे झालेले आहेत. 40 किलोग्रॅम, 40 किलोग्रॅम यामधून वजा करायचे आहेत किती? 750 ग्रॅम. 750 ग्रॅम म्हणजे काय? 0.75, म्हणजे 0.75 वजा करायचे आहेत. इथे काही नाही म्हणजे 0 घेऊ आपण, वजाबाकी करायची. 10तून 5 गेले 5, येथे 1, 10तून 8 गेले 2, पॉईंटला पॉईंट, येथे 1, 10तून 1 गेला 9 आणि इथे 3, 39.25, म्हणजे 39.25, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. इथे आपण 0 लिहू शकतो. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, मित्रांनो, ह्या आठव्या प्रश्नामध्ये थोडी प्रिंट मिस्टेक आहे, त्यामुळे हे जर गणित सोडवलं आपण तर ह्या पर्यायामधील उत्तर कोणतंच येत नाही आहे. त्यामुळे हे गणित बदलून या स्वरूपात असायला पाहिजे, तरच उत्तर आपलं पर्यायामध्ये येईल. येथे 4.5 आणि 10चा वर्ग दिलेला आहे, तर येथे याऐवजी जर आपण 4.5 ऐवजी 45 घेतलं आणि 10चा वर्ग आहे तर 10चा घात जर -2 घेतला आपण तर हे उत्तर बरोबर येते. पहा, म्हणजे पर्यायामधील उत्तर येते. आपण ही व्हॅल्यू घेऊ आणि गणित सोडवण्याचा प्रयत्न करू. पर्यायातील उत्तर मॅच होते का पाहू आपण. काहीतरी प्रिंट मिस्टेक असेल तरी आपण ही व्हॅल्यू घेऊ आणि गणित सोडवू. येथे काय दिलं आपल्याला, हे किलोग्रॅममध्ये आहे, हे पण किलोग्रॅममध्ये आहे आणि हे पण किलोग्रॅममध्ये आहे. आपल्याला किलोग्रॅममध्येच करायचं आहे, त्यामुळे येथे एकक रूपांतर करायची गरज नाही आहे. आता 3 गुणिले हे पहा 30 गुणिले 10चा मायनस दुसरा घात आहे, ॲड करायचे आहेत आपल्याला 6.5 गुणिले 10चा वर्ग आहे आणि वजा करायचे आहेत, आपण ही संख्या घेऊ 45 गुणिले 10चा मायनस 2 पॉवर, बरोबर आहे. तर आता हे पहा 30 10चा वर्ग आहे, निगेटिव्ह आहे, छेदामध्ये गेला तर पॉझिटिव्ह होईल, म्हणजे छेदामध्ये आपण असं लिहू शकतो प्लस 6.5 10चा वर्ग किती 100 मायनस हे 45, हे 10चा पॉवर -2 आहे, छेदामध्ये 10चा पॉवर +2 होईल, +2 म्हणजे काय 10चा वर्ग होईल, 10चा वर्ग म्हणजे 100 होईल, बरोबर आहे. ही व्हॅल्यू किती येणार आहे 0.3 येईल भागाकार केल्यानंतर, बरोबर आहे. आणि प्लस हे काय होतील 6.5, 2 0 वाढतील आणि 0.1 नंतर येणार आहे, म्हणजे ही व्हॅल्यू येईल आपली 650 मायनस हे किती होतील 0.45 होतील, बरोबर आहे. आता 0.3 आणि 650 यांची बेरीज करू आपण, 650 आणि 0.3, पॉईंट खाली पॉईंट 3 बेरीज करायची आपल्याला 5, 650.3 येईल बेरीज. याच्यातून वजा करायची आपल्याला मायनस 0.45, 45 येथे आपण 0 घेऊ. ही वजाबाकी करताना 10तून 5 गेले 5, येथे 1 5 होतील, 13तून 5 गेले 8, येथे 1 राहील, 10तून 1 गेला 9, येथे 4 राहतील आणि येथे 6 राहतील, 649.85 येथे आपण 0 घेऊ शकतो. 649.850, 649.850, पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे रूपांतर आपल्याला किलोग्रॅममध्ये करायचं आहे.
हे किलोग्रॅममध्ये दिलेलं आहे, परंतु हे ग्रॅममध्ये आहे, आपल्याला किलोग्रॅममध्ये करायचं आहे, त्यामुळे ह्या 10 ग्रॅमला आपल्याला किलोग्रॅममध्ये रूपांतर करावे लागेल. आता 10 ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम हे आपण काढू. 10 ग्रॅम, आपला चार्ट ग्रॅम दिलेले आहेत, किती आहेत? 10 ग्रॅम. किलो येथे आहेत, किलोग्रॅम म्हणजे 10. किती घरं आहेत? 1 2 3. म्हणजे आपण याला काय करणार? 1000ने डिवाईड करणार, बरोबर आहे. पहिलं, दुसरं, तिसरं घर म्हणजे किती होतील हे? 10 भागिले 1000 किलोग्रॅम होतील. ग्रॅमचे आपण किलोग्रॅममध्ये रूपांतर केलं तर हे काय होईल? 0 0 कॅन्सल होईल, 1 भागिले 100, बरोबर आहे. 1 भागिले 100 म्हणजे काय? 0.01. आता हे झाले किलोग्रॅम, 10 ग्रॅमचे किलोग्रॅम केलेले आहेत आपण. आता आपल्याला बेरीज कोणती करायची? 11 किलोग्रॅम, 11 किलोग्रॅम आणि हे 10 ग्रॅम, 10 ग्रॅम म्हणजे 0.01, 0.01 किलोग्रॅम, हे दोघांची बेरीज करायची. किती येईल? 0 1 1, 11.01, 11.01, म्हणजे हे आन्सर आपलं येथे 0 घेऊ शकतो आपण, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. येथे काय करायचं आहे ते पाहायचं, किलोग्रॅम करायचं ना, त्यामुळे आपल्याला हे ग्रॅममध्ये करून जमणार नाही, आपल्याला हे किलोग्रॅममध्ये करावं लागेल, कारण किलोग्रॅम आणि किलोग्रॅमची बेरीज होईल. नेक्स्ट, येथे मित्रांनो एक लोखंडी पाईप आहे, त्याची लांबी किती दिलेली आहे? 8 मीटर 24 सेंटीमीटर. समजा हा लोखंडी पाईप आहे, हा लोखंडी पाईप आहे एवढा मोठा, याची लांबी किती आहे? 8 मीटर आहे आणि 24 सेंटीमीटर आहे, 24 सेंटीमीटर. तर या पाईपचे आपण काय केले? 80 मिलीमीटर लांबीचे समान तुकडे केले, असे समान तुकडे केले आपण पाईपचे ह्या. आणि प्रत्येक तुकडा किती लांबीचा आहे? 80 मिलीमीटर लांबीचा आहे. तर त्या पाईपचे एकूण किती तुकडे तयार होतील? असे 80 मिलीमीटरचे आपल्याला तुकडे किती तयार होतील? आता हे मिलीमीटरमध्ये दिलेले आहेत तुकडे, त्यामुळे आपल्याला एवढी किंमत पूर्ण आपल्याला मिलीमीटरमध्ये रूपांतर करावं लागेल. 8 मीटर आहेत, 8 मीटर आणि 24 सेंटीमीटर आहेत. 8 मीटर म्हणजे 800 सेंटीमीटर होतील, बरोबर आहे. आणि 24 सेंटीमीटर, हे 24 सेंटीमीटर टोटल किती होतील? 824. म्हणजे 8 मीटर आणि 24 सेंटीमीटर म्हणजे किती होतील? 824 सेंटीमीटर होतील. आता आपल्याला याचं रूपांतर कशामध्ये करायचं आहे? मिलीमीटरमध्ये. आता 824 सेंटीमीटर आहेत, सेंटी 824 आहे. आपल्याला काय करायचं आहे? मिलीमीटरमध्ये. मग येथे 824 येईल. किती घर पुढे? एकच घर पुढे. आपण उजव्या हाताला जात आहोत, त्यामुळे काय करायचं? गुणाकार. एकच घर पुढे असल्याने 10ने गुणाकार करणार याला. तर हे किती होतील मग? 824 आणि 10ने गुणाकार केल्यावर 1 0 वाढेल, बरोबर आहे. हे काय होतील? मिलीमीटर, मिलीमीटर होतील एवढे.
तर आता हा पूर्ण लोखंडी पाईप किती लांबीचा आहे? 8240 मिलीमीटर लांबीचा आहे आणि प्रत्येक तुकडा 80 मिलीमीटर लांबीचा आहे. आता हे पण मिलीमीटर झालेलं आहे आपलं आणि हे पण मिलीमीटर आहे, म्हणजे किती तुकडे होतील? जर 8240ला आपण 80ने भाग दिला तर तेवढे तुकडे होतील. 0 0 कॅन्सल होईल, म्हणजे काय राहील? 824 भागिले 8. आता हे आपण डिवाईड करू, 8 1 8, येथे 2 लहान आहेत म्हणजे 0 घेणार आणि 8 त्रिक 24, उत्तर काय येईल? 103. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.